नमस्कार मंडळी, आज परत एकदा तुमचं Awaghade फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गवारीच्या शेंग्याची भाजी. तर चला पाहूया आपण तिची रेसिपी आणि साहित्य. चला तर मग आता आपण पाहणार आहोत गवारीच्या शेंगेची भाजी. तर मी ही घेतलेले पाव किलो गवार एकदम साफ करून व्यवस्थित, तर हिला मी भाजून घेणार आहे. एक कांदा आणि टमाटर घेतलेला आहे आणि मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, ते पण मी भाजून घेणार आहे. आणि हे आपले मसाले घेतलेले आहेत. हा माझा घरचा ठेवणीचा मसाला आहे कांदा लसूण, याची मी रेसिपी टाकलेली आहे आपल्या चॅनलवरती. हा लाल तिखट घेतलेला आहे, हा काश्मीरी लाल तिखट आहे बेडकी मिरचीचा, अर्धा चमच हळद आहे आणि हा गरम मसाला आहे आणि एक चम्मच धनिया पावडर. तर आपण आता पाहूया गवारीच्या शेंगेची भाजीची रेसिपी. आता मी गॅस पेटवून घेते. तर आपल्याला गवार भाजून घ्यायचे, गवळी गवळी भाजून घ्यायची थोडीशी हलकीशी. शेंगदाणे पण आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला आमच्या रेसिपी कशा वाटतात ह्या कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता आणि बनवून पहा आणि बनवून खा. चला मग आता आपली गवारीची शेंग भाजून घेतोय आपण. आता हलकीशी भाजून घ्यायची, तर भाजलेली आहे आता आपली गवारची शेंग. तर हे आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊ आणि त्याच्यामध्ये नंतर याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे हलकेसे. चला आता आपण ही गवारीची शेंग काढून घेऊया प्लेटमध्ये. आणि याच्यामध्येच आता आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत.
चला आपण अशा पद्धतीने जाडसर शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. असे जास्त बारीक करायचे नाहीत, असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. चला तर मग आता आपण गवारीची भाजीची शेंगेला फोडणी देऊया. तर आता आपण गॅस पेटवून घेऊ. त्याच्यामध्ये मी आता बघा एक कांदा बोलले होते तुम्हाला, चिरून घेतलेला आहे बारीक, टमाटर चिरून घेतलं आहे. फोडणीसाठी अर्धे चमच जिरे घेतलेत, पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेत, चार पाच कढीपत्त्याचे पाने घेतलेत. तर आपण आता गवारीच्या शेंगेच्या भाजीला आता फोडणी देऊया. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक चमच तेल. तुम्हाला चमचमीत पाहिजे असेल तर थोडंसं जास्त टाकू शकता. एक चम्मच मी टाकलेलं आहे तेल. आता हे अर्धा चम्मच जिरं, याच्यामध्ये आता हा जाईल कांदा. कांद्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. कांदा लाल झाला की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि लसूण टमाटर भाजून घ्यायचं आहे. कांदा आपला लालसर भाजून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हा टमाटर टाकणार आहोत. लसणाच्या फोडीत पाकळ्या पाच सहा टाकले, कढीपत्ता टाकून घेतलाय. आता ह्याला आपण मस्तपैकी कांदा मध्ये परतून घेणार आहोत. गवारीची शेंगेची भाजी आपण करतोय, बनवतोय, मस्त आणि छान लागते गवारीची शेंगेची भाजी. तर आपला टमाटा पण आता व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये आता टाकून घेऊया हे सर्व मसाले. छान असे मसाले परतून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचा मसाल्याचा व्यवस्थित. मस्त तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे. आपले मसाले आता भाजून झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपण घालणार आहे ही स्वच्छ धुवून घेतलेली गवार आहे मी. हे गवार आपण याच्या मसाल्यामध्ये आता घालूया.
मस्त अशी मिक्स करून घ्यायचं आहे गवार व्यवस्थित मसाल्यामध्ये, छान बनते, एकदम स्वादिष्ट लागते गवाराची भाजी. अशी व्यवस्थित भाजून झाली की मग याच्यामध्ये आपण घालणार आहोत आता हे आपण भाजून घेतलेले जाडसर वाटून घेतलेले शेंगदाणे. कोणी कोणी या भाजीला वाफेवरती पण शिजवतात, पण आपण तसं नाही करणार. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकणार आहे. थोडंसं पाणी आपलं जेवढं पाहिजे तेवढं थोडंसं टाकून घ्यायचं, तुम्हाला जसं हवं असेल तसं. आणि याच्यावरती झाकण झाकून देणार आहे. असं झाकण झाकून द्यायचं आणि एक तीन चार मिनटासाठी ठेवून द्यायचं. तर आता चार पाच मिनटं झालेले आहेत. आपण गवारीची भाजी आपली बघूयात तयार झाली असेल तर. बघा मस्त अशी आपली गवारीची शेंगेच्या भाजीला तेल पण सुटले आणि छान असे सुकी झालेले, फडफडीत मोकळे मोकळे छान वाटते. तर बघा गवारीची शेंगेची भाजी बनवून पहा. मग आपली तयार आहे गवारीच्या शेंगेची भाजी, गरमागरम मसालेदार मस्त छान अशी बनवलेली आहे. तर करून पहा तुम्ही आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली आहे आमची गवारीच्या शेंगेची भाजी.